नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला मल्टीमीटरचा वापर कसा करायचा आहे हे आज दाखवणार आहे. हे मल्टीमीटर आहे. या मल्टीमीटरमध्ये कुठले कुठले राशी मोजता येणार आहे, म्हणजे व्होल्टेज, करंट, रजिस्टन्स, त्याच्यानंतर तुमचं टेम्परेचर, त्याच्यानंतर कंटिन्युटी, हे कशा पद्धतीने चेक केले जातं याच्यावर ते मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्यामध्ये हा सिलेक्टर स्विच आहे. हा सिलेक्टर स्विच आता ऑफ स्थितीवर आहे. ऑफ स्थितीवरनं नंतर तो HFEवर येतो, त्याच्यानंतर कंटिन्युटीवर येतो. त्याच्यानंतर हे रजिस्टन्स आहे. रजिस्टन्स 200 ओमपासून तर 200 मिली ओहमपर्यंत हा रजिस्टन्सचा स्लॅब आहे. त्याच्यानंतर व्होल्टेज आहे. व्होल्टेज 200 मिलीपासून तर 1000 व्होल्टपर्यंत DC voltage आहे. DCची ही डायरेक्ट लाईन दाखवलेली आहे किंवा डायरेक्ट सिम्बॉल दाखवलेला आहे व्हीच्या वरच्या बाजूला. त्याच्यानंतर इकडे AC voltage आहे. AC voltage 200 milli व्होल्टपासून तर 750 व्होल्टपर्यंत आहे. 1, 2, 3, 4, 5 या पाचही ठिकाणी आपण व्होल्टेज काय करू शकतो, AC मोजू शकतो. तर AC का, तर या ठिकाणी व्हीवर सायकल दाखवलेली आहे, ACचा हा सिम्बॉल आहे. त्याच्यानंतर इकडे करंट मोजतो आपण. इकडे हे जे करंट आहे हा AC current आहे. AC current 2 milli ॲम्पियरपासून तर 20 ॲम्पियरपर्यंत. त्याच्यानंतर वरच्या बाजूला जे आहे तो DC current आहे. DC current हा 2 मिली ॲम्पियरपासून तर 20 ॲम्पियरपर्यंत हा DC current आपण मोजू शकतो. त्याच्यानंतर वरच्या बाजूला जे आहे ते फॅरनहीट म्हणजे टेम्परेचर मोजू शकतो. त्याच्यानंतर त्याची ऑफ स्थिती. असे जे काही आपण याच्यावर संज्ञा मोजवणार आहे, राशी मोजवणार आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिले सुरुवातीला आपण DC voltage आणि DC current याच्यावर मोजून दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी DC voltage मोजून दाखवतो. DC voltage जे असतं ते 12 व्होल्टेज जवळपास बॅटरीचं असतं. तर 12 व्होल्टेज मी DC voltage आधी मोजून दाखवणार आहे. तर हे DC voltage मोजण्यासाठी हा DCचा जे टर्मिनल आहे, तर हा DCचा पॉझिटिव्ह टर्मिनल आहे. तर जे मल्टीमीटर आहे त्या मल्टीमीटरचा पॉझिटिव्ह टोक जे आहे किंवा पॉझिटिव्ह प्रो आहे तर ती पॉझिटिव्ह बाजूला लावा सप्लायच्या. त्याच्यानंतर कॉमन बाजू म्हणजे निगेटिव्ह प्रो आहे, ती निगेटिव्ह प्रो सप्लायच्या निगेटिव्ह बाजूला लावा. इथे तुम्हाला बघा, इथं व्होल्टेज दिसतंय. किती व्होल्टेज दिसतंय? 12.6875 या दरम्यान व्होल्टेज व्हॅरी होत आहे. तर हे 12 व्होल्टेज दिसतंय तुम्हाला. बघा, हे जे व्होल्टेज आहे DC आहे. इथे DC कसं आहे तर ते सांगतो. इथं सिम्बॉल दाखवलेला आहे DCचा व्हीवर, म्हणजे लाईन दाखवलेली आहे, म्हणजे याचा अर्थ हा DC supply आहे. आणि आता मी सिलेक्टर स्विच 20वर ठेवलेला आहे आणि इथं मेजरमेंट किती दिसतंय तुम्हाला? 12 व्होल्टेज, 13 व्होल्टेज असं मेजरमेंट दिसतंय. बघा, आता किती दिसतंय? 13 दिसतंय.
या दरम्यान आता मी DC load लावणार आहे. DC load लावून DC current कसा मोजायचा ते दाखवणार आहे. परत एकदा इकडे झूम कर. याच्यामध्ये व्होल्टेज दिसतं बघा इथे, हे येलो डॅश केलेला आहे, डॉट केलेला आहे. 200 मिलीपासून तर आपण 1000 व्होल्टपर्यंत DC voltage काय करू शकतो, मोजू शकतो. आणि DC voltage मोजण्यासाठी तुमचा जो मल्टीमीटरचा प्रो आहे, पॉझिटिव्ह प्रो व्हीवर ठेवणार आणि निगेटिव्ह प्रो कॉमनवर ठेवणार. अशा पद्धतीने तुम्ही काय करणार आहे, व्होल्टेज मोजणार. हे व्होल्टेज मोजून झाल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, लोडचा करंट मोजायचा आहे. लोडचा करंट मोजण्यासाठी तुम्ही लोड जोडणार आहे. आम्ही एक लॅम्प घेतला आहे 12 व्होल्टचा. हा 12 व्होल्टचा लॅम्प हा DC व्होल्टेजच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला आणि त्यानंतर दुसरा निगेटिव्ह टर्मिनल लॅम्पचं कॉमनला. त्याच्यानंतर आपल्याला जर करंट मोजायचा असेल तर मल्टीमीटरच्या ॲम्पियरच्या प्रोमध्ये किंवा ॲम्पियरच्या नॉबमध्ये आपण दुसरी वायर जोडणार आणि दुसरी वायर नंतर कुठे जोडणार, व्होल्टेजच्या निगेटिव्ह टोकाला. बघा हे सिरीज जोडलेलं आहे. आता जे मल्टीमीटर जोडले मी ती करंट मोजायला सिरीज जोडलेलं आहे. त्याच्यानंतर मी हा जो नॉब आहे हा नॉब मी DC ॲम्पियरवर ठेवणार आहे. बघा 20 ॲम्पियरवर ठेवला, इथं DC ampere आहे, इथं ए दिसतोय, त्याच्यावरती डॅश दिसतोय, डॅश नंतर हा जो करंट दिसतोय, किती दिसतोय करंट, हा 20 ॲम्पियर दिसतो. किती दिसतो, 20 ॲम्पियर. आता 20 ॲम्पियरवर ठेवलाय, हा लॅम्प चालू करणार आहे. ह्या लॅम्पला किती करंट जाणार आहे, हे करंट याच्यावर मेजर होणार आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, कॉमन वायर ही बल्बच्या निगेटिव्हला जोडलेली आहे, बल्बची पॉझिटिव्ह वायर पॉझिटिव्ह सप्लायला जोडलेली आहे आणि मीटरमधनं जो ॲम्पियरचा जो नॉब आहे किंवा जो होल आहे त्याच्यातनं काय केली, निगेटिव्ह वायर जोडली. आता आपल्याला इथं काय मेजर होणार आहे, तर करंट मेजर होणार आहे. कशाचं करंट मेजर होणार आहे, तर लॅम्पचं करंट मेजर होतंय. बघा लॅम्पचं करंट दाखवतंय -1.14 दाखवतं. फक्त आपल्याला तिथं काय करायची, त्याची मायनस दाखवत असेल तर प्रो काय करायची आहे, चेंज करायची. प्रो चेंज करायची तर या पद्धतीने प्रो चेंज करतोय आपण फक्त. बघा किती दाखवतो, 1.18 ॲम्पियर. याचा करंट किती दाखवतो लॅम्पचा आता, 1.18 ॲम्पियरपर्यंत हा लॅम्प करंट काय करतोय, कन्झ्युम करतोय. इथे तुम्हाला आता DC current आणि DC voltage हे दोन्ही मोजून दाखवलं. त्याच पद्धतीने आता AC voltage आणि AC current या मल्टीमीटरने मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. हे झालं DCचं. DC नंतर या बाजूला मी सेटअप केलेला आहे ACचा. ACचं हा जो नॉब आहे हा ACचा आपल्याला काय मोजायचं आहे, आता करंटचा सेटअप करून ठेवलेला आहे, करंट मोजणार आहे. ACचं करंट या ठिकाणी मी परत 20 ॲम्पियरवर लावणार आहे. जसं DCचा वरच्या बाजूने करंट मेजर करत होतो तसंच ACचा खालच्या बाजूने करंट मेजर करायचं. हे बघा इथे कितीपासून 20 M म्हणजे 2 मिली ॲम्पियरपासून तर 20 ॲम्पियरपर्यंत आपण AC current मोजू शकतो. आता मी 20 ॲम्पियरवर सिलेक्टर स्विच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा जो नॉब आहे हा लॅम्पची एक वायर मल्टीमीटरच्या 20 ॲम्पियरमध्ये टाकलेली आहे आणि दुसरी ती वायर आहे ती कॉमनमध्ये टाकलेली आहे. म्हणजे ॲम्पियरवर जोडताना या बाजूला दोन्ही ठिकाणी जोडायचे, कॉमन आणि ॲम्पियरवर. जर मिली ॲम्पियरवर जोडायचं असेल तर इकडे जोडावं लागेल. ज्यावेळेस तुमचं उपकरण किंवा तुमचं जे काही लोड जोडलेलं आहे ते जर करंट कमी घेत असेल, मिली ॲम्पियरमध्ये घेत असेल तर या पद्धतीने कनेक्शन करावं लागेल. आणि ज्यावेळेस ते ॲम्पियरमध्ये घेईल त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, ॲम्पियरमध्ये जोडावं लागेल. आता 20 ॲम्पियरमध्ये आणि इकडे कॉमनमध्ये जोडलेलं आहे आणि लॅम्प जोडला आहे. त्याच्यानंतर लॅम्प जोडल्यानंतर मी आता सुरू करतोय. आता आपल्याला इथे काय दिसणार आहे, AC current किती जातोय लॅम्पला ते दिसणार आहे. काय दिसणार आहे, AC current दिसणार आहे. लॅम्पला किती जातो, लॅम्पला AC current दिसतोय आपल्याला किती जातोय, 0.87 ॲम्पियर. किती जातोय, 0.87 ॲम्पियर. किती जातोय, 0.87 ॲम्पियर हा AC current जातोय. तर आपल्याला याच लॅम्पचा काय मोजायचा आहे, तर व्होल्टेज मोजायचा आहे, याच लॅम्पला जाणारं व्होल्टेज. तर या लॅम्पला जाणारं टर्मिनल व्होल्टेज मी दुसऱ्या मल्टीमीटरवर जोडतोय, मोजतोय. तर ह्या मल्टीमीटरवर मी सेट करतोय व्होल्टेज. व्होल्टेज साधारणपणे AC voltage या ठिकाणी आहे. AC voltage 200 milli व्होल्टपासून तर 750 व्होल्टेजपर्यंत आपण मोजू शकतो. याची प्रो कुठे कुठे जोडायची, एक व्होल्टमध्ये जोडा आणि जी निगेटिव्ह आहे ती कॉमनला जोडा. अशा पद्धतीने हा पॅरलल जोडून आपण याचं व्होल्टेज घेऊ शकतो. तर आता मी याचं व्होल्टेज जे आहे ते सॉकेटमध्ये घेणार आहे. ज्या सॉकेटमधून व्होल्टेज आलं त्याच सॉकेटमध्ये ह्या दोन वायर जोडणार आहे, त्या लॅम्पचं मी व्होल्टेज घेणार आहे. आता मी लॅम्पचा स्विच ऑन करतो. बघा दोन्ही टर्मिनलला टाकलं आहे आणि दोन्ही टर्मिनलला टाकल्यानंतर मी व्होल्टेज लॅम्पचं ऑन करतोय. तर इकडे व्होल्टेज दिसणार आहे आपल्याला. बघा मी कुठं सिलेक्ट केलं आहे, सिलेक्टर स्विच 750 व्होल्टवर सिलेक्ट केलेला आहे, ते बी AC व्होल्टेजवर. आणि AC voltage दाखवतोय 246 व्होल्टेज. किती दाखवतोय, 246 व्होल्टेज. आणि इकडे करंट त्याच लॅम्पचा किती दाखवतो, 0.87. अशा पद्धतीने AC current आणि DC current आणि DC voltage आणि AC voltage हे चारही तुम्हाला राशी मी मोजून दाखवले आहे. यानंतर मी पुढे तुम्हाला याच मल्टीमीटरची कंटिन्युटी, मल्टीमीटरने कंटिन्युटी कशी घ्यायची हे शिकवणार आहे. याच्यामध्ये हा जो सिलेक्टर स्विच आहे हा कंटिन्युटीवर ठेवा. कंटिन्युटी कशासाठी उपयोगी पडते, तर आपलं एखादं उपकरण आहे ते उपकरण खराब झालं की नाही, मोटर असेल, रेजिस्टन्स असेल, वायर असेल, केबल असेल, तर त्याची कंटिन्युटी कशी घ्यायची. तर हे प्रो जे आहे हे एक व्हीवरच ठेवा आणि एक कॉमनवर ठेवा आणि ज्याची कंटिन्युटी घ्यायची तिची कंटिन्युटी घेताना या पद्धतीने घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे मल्टीमीटरची कंटिन्युटी म्हणजे मल्टीमीटर सायरन देतोय किंवा आवाज देतोय याचा अर्थ ती वायर चालू आहे. त्याच पद्धतीने हा रेजिस्टन्स मी तुम्हाला कंटिन्युटी घेऊन दाखवतो. या रेजिस्टन्सची पण या पद्धतीने कंटिन्युटी घ्यायची. बघा म्हणजे हा रेजिस्टन्स पण ओके आहे. किंवा याच पद्धतीने तुम्ही मोटरची पण कंटिन्युटी घेऊ शकता. कंटिन्युटी इन the sense की जी मोटर असेल, ती केबल असेल, तो लोड असेल किंवा ती जी उपकरण असेल किंवा तुमचा जो काही कंपोनंट असेल, हा कंपोनंट काय आहे, ओके आहे किंवा हा चालू आहे, हा कंटिन्युटी मीटर काय दाखवत असतो, दर्शवत असतो. यानंतर कंटिन्युटी नंतर आपण पुढचं जे नॉब आहे तर ते 200 ओहमपासून तर 200 मिली ओहमपर्यंत आपण मेगा ओहमपर्यंत आपण काय करू शकतो, रेजिस्टन्स मोजू शकतो. कुठून कुठपर्यंत बघा, इथं 200 ओहम आहे, 2 के ओहम आहे, त्याच्यानंतर 20 के ओहम आहे, त्याच्यानंतर 200 के ओहम आहे, त्याच्यानंतर 2 मेगा ओहम आहे आणि 20 मेगा ओहम आहे आणि 200 मेगा ओहमपर्यंत आपण रेजिस्टन्स चेक करू शकतो. एक रेजिस्टन्स मी तुम्हाला चेक करून दाखवतो, म्हणजे विरोध आपण याच्याने चेक करू शकतो. आता तर माझ्याकडे एक रेजिस्टन्स आहे, त्याची रेजिस्टन्स व्हॅल्यू किती आहे बघा, हा 22.22 ओहमचा आहे. किती ओहमचा आहे? 22 ओहमचा आहे. त्याच्यानंतर पुढचा रेजिस्टन्स आहे आणखी एक, तो किती ओहमचा आहे चेक करू. हा 2.87 ओहमचा आहे, 7 ओहमपर्यंत येतं. लमसम किती येतं? 2.8 ओहम. किती येतं? 2.8 ओहम. अशा पद्धतीने आपण त्याच्यावर काय करू शकतो, रेजिस्टन्स चेक करू शकतो. रेजिस्टन्स नंतर HFE हे काय आहे, तर हे आपल्याला ट्रान्झिस्टर जे आहे ते ट्रान्झिस्टर चेक करण्याचा नॉब आहे. त्या ठिकाणी हा ट्रान्झिस्टर आहे माझ्याकडे, हा ट्रान्झिस्टर मी चेक करून दाखवतो. हा ट्रान्झिस्टर NPN आहे किंवा हे ट्रान्झिस्टरचे जे लेग आहे ते लेग तुमचा बेस, कलेक्टर, इमिटर हा कोणता आहे हे चेक करण्यासाठी, कारण त्याच्यावर हा ट्रान्झिस्टर NPN transistor आहे की PNP transistor आहे हे दोन्ही दिलेलं नसतं आणि प्लस त्याचे लेगचे नाव पण दिलेले नसतात, त्याचा बेस कोणता, त्याचा कलेक्टर कोणता, त्याचा इमिटर कोणता. तर तो इथे मी तुम्हाला चेक करून दाखवतो. हे इकडं वरच्या बाजूने त्याला 4 होल आहे आणि खालच्या बाजूने त्याला 4 होल आहे. जर NPN असेल तर वरती त्याचं किंमत येईल आणि PNP असेल तर खाली किंमत येईल. तर ते तुम्हाला इथे दाखवतो. आता वरती NPNला जोडून दाखवतो. NPNला जोडल्यानंतर काही किंमत येत नाही. उलटा करून जोडतो NPNला तरीही काही किंमत येत नाही. हे बघा समोर याचीही किंमत येत नाही काही. त्याच्यानंतर खालच्या बाजूने चेक करतो. बघा इकडे खालच्या बाजूने त्याची व्हॅल्यू आली आहे, व्हॅल्यू आली आहे आणि व्हॅल्यू आल्यानंतर इथे बघा दिसतंय हा PNP आहे, इथं दिसतं बघा P दिसतोय, म्हणजे याचा अर्थ हा PNP transistor आहे आणि त्याचा PNP transistor असून पहिला जो लेग आहे तो इमिटर आहे, दुसरा आहे बेस आहे आणि तिसरा आहे कलेक्टर. असे तीनही लेग याच्यामध्ये कोणता लेग आहे हे पण मेजर होतं. बघा इथे हा पहिला आहे इमिटर, दुसरा आहे बेस आणि तिसरा आहे कलेक्टर. इकडे टाकल्यावर येणार नाही बघा. आता मी या बाजूला टाकलं, Multimeter काही व्हॅल्यू शो करत नाही, याचा अर्थ तो इकडं चुकीचा आहे. म्हणजे इकडे जो जोडला तो बरोबर आहे. म्हणजे पहिला लेग इमिटर आहे, दुसरा बेस आहे, तिसरा कलेक्टर आहे. अशा पद्धतीने आपण याच्यावर हा ट्रान्झिस्टर पण चेक करू शकतो, कंटिन्युटी चेक करू शकतो, DC voltage check करू शकतो, DC current check करू शकतो, AC voltage check करू शकतो, AC current check करू शकतो. अशा पद्धतीने मल्टीमीटरने आपण प्रॅक्टिकली मेजर सगळ्या मी गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. धन्यवाद. यानंतर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखी काही पाहिजे असेल तर निश्चित कमेंटमध्ये सांगा.